तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही म्हणशाल कृष्णादादा आणि आर्यन दादाची काय फुगा फुगावायची काय स्पर्धा लागली काय? स्पर्धा बिर्धा काय नाही, हे नियोजन होतं आपल्या आर्यन दादाच्या वाढदिवसाचं. मग काय ठरलं, वाढदिवसाचं डेकोरेशन घरच्या घरीच करायचं. कृष्णादादा आणि आर्यन दादा लागले तयारीला. तर मग काय मस्तपैकी फुगे बिगे फुगून आता भरपूर रेडी करून ठेवले आणि आता चालू आहे तयारी आपल्या आरुदादाच्या वाढदिवसाची. तुम्ही बघू शकता, कृष्णादादाने असं झकास असं डेकोरेशन घरच्या घरीच बनवलं होतं. फुगे बिगे लावून मस्तपैकी त्या डेकोरेशनच्या माळा बिळा सोडल्या. आणि मग आता विचारितो, कसं काय पप्पा, कसं काय डेकोरेशन केलं? आरुदादाने आपल्या कॉलेजच्या पोरांना द्यायला डायरेक्ट कॅडबरीचा बॉक्सच आणला डायरेक्ट खतरनाकमध्ये. आणि तो म्हणला, आता पप्पा मी उद्या कॉलेजला गेलो ना, डायरेक्ट पोरांना ना कॉलेजमध्ये ना चॉकलेटच वाटीतो. यावेळी चॉकलेटचाही मकर स्टॉक घेऊन ठेवला, घातला आपल्या डिक्कीमध्ये आणि निघले होते कॉलेजला. मित्रांनो, ह्यो आपल्या दुकानाचा बोर्ड आहे बरं का. इथं आपल्याकडं सगळं होलसेल सामान भेटतं मोबाईल. मग काय पोरं गेले कॉलेजला आणि आता आपल्याला होतं पावभाजीचं नियोजन. आता पावभाजीचं पाव आणि भाजीपाला आणायला आपण गेलो डायरेक्ट आश्वीच्या बाजारला. आश्वीचा बाजार म्हणजे एक नंबर, एकदम टकाटक भाजीपाला, स्वस्त आणि मस्त ना, एकदम हिरवेगार, एकदम ताजा ताजा भाजीपाला घेऊन आता आपण निघालो घरी. जाता जाता आपल्या सनी भाऊच्या दुकानातून आपण पावही घेतले. मग आता तुम्ही पहा, घरी आल्यावर आजीबाईंना लगेच सुरुवात केली. आजीबाई म्हणे, पोरांनो निसायचं काम आपल्याला लागलं, आपली पावभाजी म्हणजे एक नंबरच झाली पाहिजे. आता तुम्ही पहा मित्रांनो, एवढा स्टॉक आणला आपण भाजीपाला, कोबू, फ्लावर, गाजर, काकडी एकदम टकाटकमध्ये आपण चिरून बिरून घेतले ना. आता कृष्णाभाऊ म्हणे, आता तुम्ही एवढे काम करू राहिले, मग मलाही काम करावंच लागेल. तिने दिला कोबू कापून आणि मस्तपैकी काय टकाटकमध्ये कोबू कापल्यावर तुम्ही पहा एकदम भाजीपाला वेगळा. आता हे टरपाला बिरपाला आपण डायरेक्ट बाहेर फेकून देणार. आता मॅडम म्हणे, आता मी जरा निसून बिसून पाहते काही खराब बिराब आहे का काय. आता असंही पावभाजीचा प्लॅन सगळा आमच्या मॅडमकडे होता, त्याच्यामुळं तर सगळं नियंत्रण आता त्यांच्या हातात गेलं. तिकडून सगळं पावभाजीचं कापून बिपून झाल्यानंतर आता आपली तयारी सुरू झाली. आपलं काय आचार्याचं काम, आपण काही आचारी पक्के नाही, पण आता आम्ही प्लॅन केला तर पावभाजी बनवायची तर घरच्या घरी. कॉलेजवरून साहेब आले, ज्यांचा बड्डे ते बड्डे बॉय घरी. मग आता मेकअप बिकअप करायची तयारी चालू आहे, पण काय ते पोजच द्यायला तयार व्हायना. आता हे असे आले आरशा पुढं, कसा दिसतो मी विचारला आरशाला, लावली मस्तपैकी पावडर बिवडर, भांग बिंग पाडून झाले रेडी. इकडं तुम्ही पाहू शकता, आपण आहे ना 300 पाव आणले होते. 300 पाव म्हणजे तेवढेच आपण आहे ना त्यांचे कॉलेजचे मित्र मित्र येणार होते घरी, सर मस्तपैकी आपले थोडेफार मित्र. आणि आता इकडं पावभाजीची फुल तयारी झालेली, सगळी ग्रेव्ही ब्रेव्ही तयार करून आता सगळं रेडी आहे.
आता थोड्याच वेळात आपण आता पावभाजीचा फायनल कार्यक्रम करणार आहे. फायनल कार्यक्रम झाल्यानंतर आपला बड्डे बिड्डे सेलिब्रेट झाला का लगेच मस्तपैकी मित्रमंडळींना पावभाजीचा एक नाश्ता देणार आहे. तर या बा आपण आता पातेलं बितेलं ठेवलं गॅसवर. आता सगळ्या ग्रेव्ही आता खाली आल्यात. मस्त मोठा पावभाजीचा प्लॅन होता. आता मॅडमनी टाकले सगळ्या ग्रेव्ही एकत्र. ग्रेव्ही बिवी सगळी एकत्र करून आपली पावभाजी फायनल झाली. इकडे ना आपल्या आर्यन दादाच्या वाढदिवसाला चिल्लर पार्टी, मोठे मोठे बिझनेसमॅन सुद्धा आले होते. तुम्ही पहा, आपल्या आर्यन दादाच्या वाढदिवसाची तयारी झाली. काय आर्यन दादांनी कापले दोन्ही बी केक. याच्यातला एक केक आपला जो पुतण्या आहे ना साई उदावंत, त्याने आणला होता बरं का. तो बी आपल्या वाढदिवसाला आला होता इथं. मग आर्यन दादांनी केक कापल्या, पोरांनी टाळ्या बिळ्या वाजवल्या. तुम्हाला सांगतो, मित्रमंडळी, सर, आपले बाबा कलेक्शनचे मालक सद्दाम भाऊ शेख, दुर्गेश शिंदे सगळे वाढदिवसाला आले होते. यो आपला भाचा अवधूत बुराडे यांनी तर पहिला चान्स मारला केक भरायचा. बरं, भाचे भाऊ म्हणतात, खाय रे लवकर, मला खायचं आहे लवकर. मग आता एंट्री झाली आपले भाचे आकाश शेठ बुराडे नगरकर यांची. यांनी ते एकदम खतरनाक गिफ्ट आणलं होतं आपल्या दादाला. आता गिफ्ट ओपन करून पाहिल्याशिवाय आम्हाला तर काय दम पडाना. म्हणलं काय आणले, काय आणले पाहू गाड्या, कारण पॅकिंग तर लय भारी होती. तर आरू दादा करू राहिला अनबॉक्सिंग. आता पाहू आपण काय त्या पॅकिंगमध्ये तरी. अरे वा, एक नंबर गिफ्ट. तर तुम्हाला सांगतो, हे गिफ्ट तुम्हाला कोणाकोणाला माहिती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता हे गिफ्ट खूप अनमोल आहे. गिफ्ट बिफ्ट अनबॉक्सिंग करून आपल्या अर्धाचा झाला बड्डे, पावभाजीचं होतं नियोजन, मस्तपैकी नाश्ता झाला.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.